तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आपल्या एका पुन्हा एकदा लॉंग व्हिडिओमध्ये. म्हणजेच मंडळी, आता 2 दिवस झाले पाऊस पडतोय आणि आता काजू पण पडले आहेत खाली वाऱ्यानं. तर जमवायला आलेलो आहे. माझ्यासोबत दाखवतो तुम्हाला बघा, सार्थक आहे आणि बाबू, गिरको आणि आम्ही टप घेऊन आलेलो आहे, कारण का काजू भरपूरशा खाली पडलेल्या आहेत, पाऊस पण पडलेला आहे, तर चौकात जमावं लागतील, कारण का आता पावसात नाही ना जीवजंतू पात्र्यामध्ये येऊन थांबतात आणि मग चावला बिवला तर मग सगळे वांदे होतील. तर चौकात जमवूया, व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मंडळी, आलेलो आपल्या बागेमध्ये, समोर बघू शकता काजू आणि आजचं वातावरण बघा, दाखवतो तुम्हाला एकदम. बघा कशा प्रकारे ढग आले आहेत. सकाळचं ऊन पण आज भरपूर आहे, कारण का 2 दिवस पाऊस पडला आहे आणि मग आता उन्हाची हीट जास्त लागणार. हे बघा, भरपूरशे काजू आहेत ना खाली पडले आहेत, कारण का आता तुम्हाला वर दिसणार नाही. बघा क्वचित वरती आहेत, एक आहे आणि इकडे वरती आहेत थोड्याशा. बाकी हा बघा तुम्हाला अशा खालीच पडल्या भेटतील. हे बघा, हे बघा इकडे खाली पडलेल्या पातेऱ्यामध्ये. तर चला जमा करूया. हा, पाड पाड. तर मंडळी, पहिल्या काजू खाली आहे ना आपल्याला, बघा एवढ्या भेटल्यात, म्हणजे खाली पडल्या पण पात्र्यामध्ये आहेत आणि एवढ्या भेटल्यात वरती आपल्याला. तर आता अजून भरपूर काजू आहेत, सगळीकडे जमवायचे आहेत. आणि उन्हाचा तडाखा एवढा सकाळीच लागतोय की आता नकोसं वाटू लागलंय, पण काय करणार, आज सुट्टीवर आहे तर जमावं लागत आहे. ते बघा. तर मंडळी, आता इकडचा आहे ना, आपण इकडे जमवलेला काजू, हा बघा इकडचा एरिया सगळा कव्हर केला आणि आता इकडे आलेलो. इकडच्या पहिल्या काजू लागल्या होत्या, त्या पण आता सगळ्या संपल्यात, म्हणजे उलगल्या, आपल्या गावठी भाषेमध्ये उलगल्या. बघा ह्या काजू आहेत ना, पहिल्या पहिल्या लागल्या होत्या, सगळ्या संपल्या आता. आणि आता आपल्या ज्या काजू लागल्या तिकडे जाऊया, इकडे भरपूर काजू पडलेले असतील I hope. तर बघूया आता. हे बघा आपली कलबं पण आहेत ना, जे मी मध्ये मध्ये आम्ही काढले, तुम्ही व्हिडिओ बघितला असाल. आता राहिलेले आंबे आहेत ना, पूर्णपणे तयार झालेले आहेत, ते पण काढूया, पण आजच्या ब्लॉगमध्ये नाही काढणार, कारण का आज काजू जमवायचे आपल्याला. तर चला, हे बघा दमले, सरदार दमले आपले बघा पहिल्याच उन्हात. तर चला.
तर मंडळी, आता पोचलो आपल्या ज्या तिकडे काजू लागलेला शेवटला, तिकडे पोचलो आता. हे बघा, वरती पण आहेत. हे बघा, इकडं आहेत भरपूरशा वरती आहेत. आणि पावसाने खाली बघा किती पडले आहे बघा पातेऱ्यामध्ये दिसल्या. हे जे लाल दिसत ना, लाल लाल, ते बोंडच पडलेले आहेत. मग दाखवतो किती पडले ते बघा खाली. बघा, संपूर्ण आहेत ना, काजू काजू पडलेले आहेत. दाखवतो. हे बघा, हे सगळे पावसामुळे पडलेले आहेत. हे बघा, काजू ह्या मागून लागल्या होत्या ना, ते सगळ्या पावसामुळे पडलेले आहेत. हे बघा, सगळीकडे काजूच काजू पडले आहेत. हे बघा, मस्त की पाटून लागली होती काजवी. तर चला जमूया. तर मंडळी, काजू आपल्या खाली पडलेले आहेत आणि आता आहे ना वरती ज्या काजू आहेत त्या पण खाली पाडून घेऊया आणि मग एकदाच जमूया. तर पहिला काजू हलवून घेऊया. या वरती दाखवतो, माझ्यासोबत वरती या. या. तर मंडळी, आता बघा हलवून घेतल्यात आणि दोन तीन मध्ये आहेत, ते आता गिरकून काढून घेतो आणि आता जमवायला घेतो. तर मंडळी, आपला पहिला टप भरला आहे आणि आता तो घेऊन चालला आहे देवळात ओतायला. तिथं आपण एकत्र करून मोडायला घेतो, तिथं जातोय. हे बघा, तो घेऊन गेलाय. आता हे काजू खाली पण खाली भरपूरसे पडलेले आहेत. दाखवतो तुम्हाला. आता इकडचे आपल्या जमून झाल्या, त्याच्या खाली भरपूर पडल्या होत्या. आता इकडे बघा, खाली पडलेले आहेत. त्या बघा, पिवळी रास दाखवतो. हे बघा, भरपूर पडलेले आहे तिच्या खाली पण. तर मंडळी, हे बघा, आता जी दाखवली तुम्हाला काजू ना, त्या काजू खालीच बघा एक पूर्ण टप भरला आहे. आणि अजून इकडे आहेत जमा करायच्या. आणि आता आमची झाले उदास, एकदम गरमीन मारायला आलाय, नकोच वाटतं आता. हे बघा, हलवतो बाबू, हलव हलव.
तर आता हे घेऊन जातो देवळामध्ये, तो वतून येतो आणि दाखवतो तुम्हाला. तर मंडळी, आत्ता आलो आपल्या देवळात, बघू शकता इकडं हे बघा जमा करतोय ना काजू, हे बघा इथं जमा करतो एकत्र. आणि इकडं मोडून हे बघा पहिल्या जमा केले होते इकडे बघा ह्या साईडला, हे कालपट झाल्या का माहिती आहे पावसामध्ये. हे बघा इकडे किती काजू खुटलेले आहेत, हे बघा अजून खुटायचे आहेत. हे बघा आपलं मंदिर, तर आपलं परत जायचं आहे आता. तर मंडळी हे बघा एवढ्या आज भेटल्या काजू, एवढ्या जमवलेल्या आहे बघा, हे बघताय ना, या आजच्या आहेत. आणि तिकडे होत्या ना ते दिसतंय त्या साईडला, तर तिकडं सगळे मोडून झाले, ते परवाच्या होत्या. तर आज एवढ्या जमवलेल्या, अजून एवढ्या भेटतील अजून पाठच्या बाजूला आहे ना, बघा इकडं, इकडे अजून काजू आहेत जमवायच्या, तर त्यानंतर जमवू. तर आता मी कंटाळलो, आता घरी चाललो आम्ही, त्याच्यानंतर जमवू. तर ही व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला बाय बाय. ऊन पण वाढलं आहे बघा, आता भरपूर ऊन पण झालं आहे, तर आता घरी चाललो. तर चला बाय बाय.